कराड शहराला गारांच्या पावसाचा जोरदार तडाखा. रस्त्यावर गारांचा खच, अनेक ठिकाणी बॅनरसह झाडांची पडझड, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह कराड शहरात अवकाळी पावसाचे थैमान. आज सायंकाळी 5च्या सुमारास विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने कराडात थैमान घातले. यावेळी शहराला गारपिटीचा मोठा तडाखा बसला. मोठमोठ्या गारा पडल्यामुळे रस्त्यावर विविध ठिकाणी गारांचा अक्षरशः खच पडला होता. वादळी वाऱ्यासह पडणाऱ्या या पावसामुळे कराड पंचायत समिती आवारातील झाड उन्मळून हॉटेलवर पडले. दरम्यान कराड शहरात काही ठिकाणी झाडे पडली तर काही ठिकाणी झाडांच्या फांद्या मोडून पडल्या होत्या. तसेच विविध ठिकाणी लावण्यात आलेले बॅनर वाऱ्याने कोलमडून फाटले होते. वेगाने वाहणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा बराच काळ खंडित झाला होता. अचानक आलेल्या या वळवाच्या पावसाने वाहनचालक तसेच भाजी व्यावसायिकांची मोठी तारांबळ उडाली. या पावसामुळे रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी झाले तर काही ठिकाणी पार्किंगमध्येही पाणी घुसले. या पावसामुळे महामार्गावरून वाहतूक संथ गतीने सुरू होती. SPoriginative Sunil Parit, Karad.